Shri Bhakti Vijay Granth Marathi Kathasaar भाग शेवटचा, अध्याय छप्पनवा. संतोबा पवार. संतोबा पवार हा एक वैराग्याचा मूर्तिमंत पुतळा होता. त्याच्यासारखा हरिभक्त विरळा. घरी गजांत लक्ष्मी, राजापाशी मोठी मानमान्यता. परंतु तुकारामाचे एक कीर्तन ऐकल्याबरोबर त्याला अनुताप उत्पन्न झाला आणि सर्व संसार मिथ्या असून मायेने भ्रमात पडले आहे असे त्याला वाटू लागले. आतापर्यंतचे आयुष्य फुकट गेले, परंतु राहिलेले तरी व्यर्थ दौडू नये असा त्याच्या मनाचा निर्धार झाला आणि त्याने आपल्या सर्व नोकर लोकांना रजा दिली. नंतर ब्राह्मणांना बोलावून त्याने आपली सर्व संपत्ती लुटवली. हत्ती, घोडे, पालख्या, गाड्या इत्यादी सर्व संपत्ती देऊन टाकल्यावर चार हाताचा एक जीर्ण वस्त्राचा तुकडा नेसून उपाधिरहित होऊन संतोबा श्रीहरींचे नामस्मरण करू लागला. तो रांजणगाव इथे राहत असे. संतोबाच्या मनावर वैराग्याचा ठसा पूर्णपणे बिंबल्यामुळे त्या स्थितीत राहण्याची त्याला आवड वाटू लागली. पुढे पुढे तो अरण्यात निवांत ठिकाणी राहून हरिभजन करू लागला. पिंजऱ्यातील राघू सुटताच जसा तो आनंदाने वृक्षावर जाऊन बसतो, त्याप्रमाणे संसाराचा त्याग केल्याने संतोबाला समाधान वाटले. संतोबा पवार साधू होऊन सर्व दौलत लुटून अरण्यात तपश्चर्येस गेला ही बातमी सर्व ठिकाणी पसरली. त्याच्या आईला जेव्हा हे वर्तमान कळलं तेव्हा ती धाय मोकलून रडू लागली. आता आपणास लोक हसतील, मानपान देणार नाहीत वगैरे कल्पना तिच्या मनात येऊ लागल्या. मग तिने संतोबाला परत संसारात आणण्यासाठी एक युक्ती केली. संतोबाची बायको तरुण असून रूपवान होती. तिच्या अंगावर सर्व उंची दागिने घालून भरजरी वस्त्र नेसवून पाठवली, म्हणजे संतोबा तिला पाहून मोहित होऊन परत घरी येईल अशा विचाराने संतोबाच्या आईने सुनेस एका पालखीत बसवून संतोबाकडे पाठवले. त्या समयी संतोबा एकांती शिवालयात नामस्मरण करत बसला होता. संतोबाची बायको तेथे जाऊन पोहोचली. तेव्हा संतोबाने तिला येण्याचं कारण विचारलं. तेव्हा ती म्हणाली की ज्याप्रमाणे उदक सोडून जलचरांना राहता येत नाही, त्याप्रमाणे पतिव्रता स्त्रीलाही नवऱ्यापासून लांब राहणं शक्य नाही. त्यावेळी संतोबाने तिला स्पष्ट सांगितलं की माझी स्थिती ही अशी उदास आहे, तुला हे माहीत असताना तू येथे मोठ्या दिमाखाने कशाला आलीस? तुला माझ्याजवळ राहायचं असेल तर प्रथम मनाचा तसा निर्धार कर. ही उंची वस्त्रभूषणे याचकांना देऊन टाक आणि तशी तयारी नसेल तर घरचा रस्ता धर. हे भाषण ऐकून आणि नवऱ्याची परिस्थिती पाहून तिलाही अनुताप झाला. तिने लागलीच दागिने काढून टाकले आणि उंची वस्त्र टाकून देऊन फक्त एक फाटकं वस्त्र ती नेसली. तेव्हा तिलाही समाधान वाटलं. मग ती दोघंही आनंदाने तिथे नामस्मरण करत बसली. दोन प्रहरी भुकेने तिचे प्राण व्याकुळ झाले. तेव्हा संतोबाने तिला गावात भिक्षेला जाण्यासाठी सांगितलं. गावात आपले सगळे सोयरे बहुत आहेत, म्हणून तुला कोणी जास्त भाकरी दिली तर घेऊ नकोस. तुला लोक जे काही बोलतील ते निमूटपणे ऐकून घे आणि त्यांना उत्तर देऊ नकोस, असे सांगून त्याने तिला गावात पाठवले. पतीची आज्ञा मान्य करून भिक्षा मागण्याकरता ती गावात गेली. प्रत्येक घरापुढे हरी विठ्ठल म्हणताच कोणी भिक्षा घातली तर ती घेई नाही तर पुढे जात असे. तेथे खोळंबून राहत नसे. फिरता फिरता ती आपल्या नंदेच्या घरी गेली. तेथे हरी विठ्ठल म्हणताच संतोबाची बहीण बाहेर आली आणि भावजईचा अवतार पाहून तिच्या गळ्याला मिठी मारून रडू लागली. ती म्हणाली की वहिनी, तुझी अशी दशा कशी झाली? एकाएकी ईश्वराचा राग तुझ्यावर कसा झाला? मग तिने संतोबाच्या स्त्रीला दोन भाकऱ्या दिल्या, परंतु त्या ती घेईना. शेवटी ननंदेने शपथ घालून अतिआग्रहाने त्या तिच्या पदरी बांधल्यामुळे तिचा नाईलाज होऊन ती परत गेली आणि तो वृत्तांत तिने संतोबाला सांगितला. संतोबाने तिची हकीकत ऐकून घेतली आणि भाकरी परत नेऊन देण्यास तिला सांगितले. त्याप्रमाणे ती गावात परत गेली आणि तिने त्या भाकरी ननंदेस परत दिल्या. परत येताना संध्याकाळ होऊन अंधार पडला आणि नदीच्या पलीकडे तिला जाता येईना. तेव्हा तिने पांडुरंगाचा धावा केला. तेव्हा पांडुरंग तात्काळ येऊन तिला म्हणाला की तू येथे का बसलीस? पलीकडे जाणे असेल तर मी तुला नदीपार पोचवतो. तेव्हा ती म्हणाली की जर मला धर्माची बहीण मानत असलास तर मला पलीकडे घेऊन चल. मग त्याने तिला क्षणात नेऊन पलीकडे सोडले आणि आपण स्वतः गुप्त झाला. हे वर्तमान तिने संतोबाला सांगताच तो म्हणाला की तुला इतक्या लवकर पांडुरंगाची भेट झाली, परंतु विठोबा माझाच का अजून अंत पाहत आहे? विठोबाचे दर्शन झाल्याशिवाय मी अन्न घेणार नाही. दुसऱ्या दिवशी परगावातील एका वाण्यास स्वप्नात विठोबाचे दर्शन देऊन स्वप्ना विठोबाने सांगितले की तू संतोबा पवारास पंचपक्वान्नांचे भोजन घाल. त्या स्वप्नाप्रमाणे वाण्याने बरोबर बरीच पक्वान्न घेतली आणि संतोबाकडे येऊन त्याला तो म्हणाला की पंढरीनाथाची आज्ञा झाली आहे म्हणून मी इथे आलो आहे जेवण घेऊन, आपण भोजन करावे. असे म्हणून वाण्याने संतोबाच्या पायावर मस्तक ठेवले. तेव्हा संतोबा म्हणाला की मीच काय पाप केलं आहे की देव मला दर्शन देत नाही. विठोबाचं दर्शन झाल्याशिवाय अन्न सेवन करायचं नाही असा माझ्या मनाचा निश्चय झाला आहे. त्याचा निश्चय पाहून वाणी परत आपल्या घरी गेला आणि संतोबाने अन्न सेवन न करता ते तसंच ठेवून दिलं. थोड्या वेळानंतर त्याचा दृढ निश्चय पाहून विठोबाने त्याला साक्षात दर्शन दिले. रांजण गावात संतोबा नित्य भिक्षा मागायस जात होता. तेथे राहणारा एक ब्राह्मण आपल्या बायको बरोबर नेहमी भांडत असे आणि तिने काही उलट उत्तर दिले तर मी संतोबासारखा वैरागी होईन अशी तिला धमकी देत असे. तेणेकरून ती बिचारी शांत राही. नवरा वैरागी झाला तर आपल्या संसाराची माती होईल अशी तिला मोठी भीती वाटे, परंतु खरा अनुताप झाल्या वाचून वैराग्य टिकणार नाही हे तिला माहीत नव्हतं. एके दिवशी संतोबा पवार तिच्याकडे भिक्षेला गेला. तेव्हा तिने तेथे सर्व त्याला वर्तमान निवेदन केलं आणि काहीतरी युक्ती काढून याचा बंदोबस्त करावा म्हणून प्रार्थना केली. तेव्हा संतोबाने तिला समजावून सांगितलं की यापुढे जर तुझा पती तुझ्याशी भांडून वैरागी होऊन संतोबाजवळ जातो असे म्हणाला तर बेलाशक संन्यास घ्या, नक्की संन्यास घ्या असं त्याला सांगून त्याला माझ्याकडे येऊ दे. मग मी असा मंत्रोपदेश देईन की जसे दरवेशी लोक माकडाला नाचवतात त्याप्रमाणे तो तुझ्या स्वाधीन होईल. संतोबाचे बोलणे मान्य करून तिने त्याला नमस्कार केला आणि ती घरात गेली. त्या दिवशी तिचा नवरा बाहेरून घरी आल्यावर नेहमीप्रमाणे तिच्यावर अंमल चालवू लागला. अजून स्वयंपाक झाला नाही, उशीर झाला, मला फार भूक लागली वगैरे बोलून आणि संतापल्यासारखा होऊन तो म्हणाला की मी आता होतोच संतोबा.
पवारासारखा बैरागी. तेव्हा त्याची स्त्री म्हणाली, मला कशाला भीती दाखवता, तुम्ही बेलाशक संतोबाकडे जा आणि त्याचे शिष्य होऊन खाण्यापिण्याची चैन करा. बायकोचे हे शब्द ऐकून तो मोठ्या पेचात पडला. तरी पण बायकोला भीती दाखवण्याकरता तो धोत्र आणि तांब्या घेऊन संतोबाकडे गेला आणि म्हणाला की मी तुमच्यासारखा संसार टाकून गोसावी होण्यासाठी आलो आहे. मला उपदेश करून तुमच्या संगतीने परमार्थाकडे लावा. हे ऐकून संतोबाने म्हटले की तुझ्यासारखा संसार टाकून विरक्त वैरागी पाहू गेल्यास मिळायचा दुसरा नाही, कोणीच मिळणार नाही तुझ्यासारखा. आता ती धोत्र पागोटे सारे माझ्याजवळ दे आणि हातात भोपळा घेऊन मला पाणी आणून दे. त्या ब्राह्मणाचा जीव त्यावेळी भुकेने अगदी व्याकुळ झाला होता. तरी पण संतोबाला बरे आहे असं म्हणत तो नदीवर पाणी आणण्यासाठी गेला. इकडे संतोबाने त्याच्या पागोट्याच्या चिंध्या करून फेकून दिल्या आणि त्याचा तांब्या डोहात टाकून दिला. इतक्यात तो ब्राह्मण पाणी घेऊन परत आला. मग संतोबा त्याला म्हणाला की आता कमरेस दोरा बांधून लंगोट लावावा. तेव्हा त्या ब्राह्मणाने मोठ्या कष्टाने धोतर सोडून टाकलं आणि लंगोटी नेसून संतोबाला म्हटले की मला आता अतिशय भूक लागली आहे आणि माझे प्राण कंठी येऊन राहिला आहे. त्यावेळी संतोबा नेपती तरटे तोडून स्त्रीसह खात बसला होता. तीच त्याने त्या ब्राह्मणास खाण्यासाठी दिली. तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला की ही फार कडू लागतात, माझ्याने हे खावत नाही. तेव्हा संतोबा म्हणाला की आता जिभेची चव सोडून दिली पाहिजे. तू सर्व संग परित्याग करून माझ्याकडे आला आहेस ना, बरं तुला काही थंड वस्तू देऊ का, ती खा. ते ऐकून त्या ब्राह्मणाला हर्ष झाला. मग संतोबाने कडुलिंबाचा पाला आणून त्याला खाण्यासाठी दिला. हे पाहून ब्राह्मण मनात म्हणाला की माझ्या नशीब धड दिसत नाही. ओल्या कोरड्या भाकरी खाऊन घरी सुखाचा होतो, पण कोठून अवदसा आठवली कोण जाणे. आता कसे करावे? अंगावर कपडे नसल्यामुळे त्याला तेथे थंडीने हुडहुडी भरून आली आणि भुकेने जीव व्याकुळ झाला. ते जाणून संतोबाने ब्राह्मणास विचारले की सुखाचा संसार सोडून या विपत्तीत पडण्यासाठी कशाला आलास? तेव्हा तो म्हणाला की फुटक्या नशिबाचा मी स्त्रियापाशी व्यर्थ भांडण करून या संकटात येऊन पडलो. तुमची संगत फार कठीण आहे, चिरगुटासुद्धा धड नाही. आता अशा वेशाने परत घरी कसा जाऊ? तेव्हा जाण्याची लाज वाटते आणि रात्री गेलो तर बायको मला लंगोट्याला घरात घेणार नाही. मग संतोबा त्याला म्हणाला की तू नित्य स्त्रीला छळून मी संतोबासारखा होईन, संतोबासारखा होईन असं म्हणून नेहमी म्हणत आला आहेस, तरी आता तिच्याशी कोणत्याही कारणाने भांडण करणार नाहीस आणि तिला धमकी देणार नाहीस असे शपथ वाहून कबूल कर. म्हणजे तुझा आणि तिचा एकोपा मी करून देतो आणि कोणाला न समजू देता तुझ्या घरी येऊन पोहोचवतो. त्याने तात्काळ मोठ्या आनंदाने कबूल केले आणि संतोबाचे पाय धरले. मग संतोबाने त्या ब्राह्मणाच्या घरी जाऊन त्याच्या बायकोला सर्व वर्तमान सांगून उपदेश करून संतोबा परत आल्यावर त्याने ब्राह्मणाला घरी जाण्यास सांगितले. एका आषाढी वारीला संतोबा पंढरपुरात जात असताना दोन हजार यात्रा दोन हजार लोकांची यात्रा त्याच्याबरोबर चालली होती. मुलगी सासऱ्याहून बहुत दिवसांनी माहेरी निघाली म्हणजे जशी आनंदाने जाते त्याप्रमाणे आनंदाने संतोबा हरिभजन करत चालला होता. शुद्ध दशमीस ती यात्रा नरसिंहपुरात येऊन उतरली. तेथे नीरेचा संगम आहे, नीरा नदीचा संगम आहे. त्यावेळी पर्जन्य पावसाचे दिवस होते, ते त्यामुळे नदीला पूर आल्यामुळे पाण्याचा मोठा लोट चालला होता. तेणेकरून सर्व यात्रा चिंतेत पडली. पाणी ओसरून नदीस लवकर उतार झाला नाही तर उद्या पल्ला आटोपणार नाही अशी सर्वांना काळजी वाटू लागली. नदी पार जाण्यासाठी तेथे जवळपास एकही होडी नव्हती, म्हणून ते भजन करत स्वस्थ बसले. त्यावेळी संतोबाने विचार केला की जर यावेळी देहाची आशा धरून बसलो तर ईश्वराची प्राप्ती कशी होणार, म्हणून पांडुरंगाचे स्मरण करून तो नदीत शिरला आणि पुढे जाऊ लागला. त्याने नामस्मरणाचा सपाटा चालवला होता. एवढ्या पुरातून संतोबा पलीकडे निघाल्याचे पाहून सर्वांना नवल वाटले. परंतु चमत्कार असा झाला की नदी ओलांडताना संतोबाला संतोबाला ढोपराच्या वर कुठेच पाणी लागेना. म्हणजे त्याला पाण्याचा खूप खोल असं कुठे अनुभव आलाच नाही. खूप पाणी वाढलंय असं जे त्याला बुडवतंय असं कुठेच झालं नाही. हे नवल पाहून दुसरे यात्रेकरी संतोबाला म्हणू लागले की आम्हाला इथे ठेवून आपण कसे जाता? आपण संगती सोबतीने आलो ना, पंढरीचा महिमा ऐकून आम्ही येथपर्यंत आलो, आता आम्हाला परत जावे लागणार. ही त्यांची विनवणी ऐकून संतोबा पाण्यात उभा राहिला आणि त्यांना म्हणाला की सर्व बायका, मुलं, लहान थोर वगैरे मंडळींनी मनात काही एक भय न धरता नदीतून चालावे, तुम्हाला पंढरीनाथ तारेल. त्याप्रमाणे सर्व यात्रा नदीतून चालली. इकडे विठोबाने विचार केला की संतोबा नामधारक आहेत म्हणून तरला, परंतु सर्व यात्रा तशी नाही, तरीसुद्धा यावेळी लोक बुडून मरतील तर संतोबाचे बोलणे खोटे पडेल असा विचार करून पांडुरंगाने नदीचे पात्र जितके रुंद होते विड्थ तितके मोठे कासवाचे रूप घेतले आणि पाठीवरून सर्व यात्रा नदीपार नेली. त्यावेळी कोणालाही गुडघ्याच्या वर पाणी लागले नाही. पलीकडच्या तीरावर गेल्यावर सर्व लोक आनंदाने जय जयकार करू लागले आणि सर्व यात्रा मग वेळेवर पंढरपुरास जाऊन पोहोचली. नंतर संतोबाने चंद्रभागेचे स्नान करून विठोबाचे दर्शन घेतले आणि प्रार्थना केली की विठोबा, तू कासव होऊन पाठीवर सर्व जड जीवांना घेऊन तारण केलंस. तुझा महिमा अवर्णनीय आहे. तुझ्या चरणी मला ठाव द्यावा अशी संतोबाची विनंती ऐकून माझ्या पायी माझ्यापाशी अक्षयी राहा असे विठोबाने बोलून त्याला आपल्या चरणी ठाव दिला. इति शुभम. याच अध्यायातील पुढील कथा आहे भक्त निळोबा यांची. निळोबा, ज्या निळोबाच्या स्वप्नी जाऊन तुकारामाने उपदेश केला आणि ज्याची भक्ती पाहून विठोबा प्रसन्न झाला त्या निळोबाचे चरित्र फार रसाळ आहे. निळोबा हा पिंपळनेरचा राहणारा.
हा पूर्वीच्या कवींची गीतं गाऊन कीर्तन करी. त्याचा स्वभाव अगदी निरभिमानी होता. याचकाचा तो उत्तम आदर सत्कार करी. त्याला बायको मुलं होती तरी निर्लोभी वृत्ती ठेवून जे मिळे त्यात आपला गुजारा चालवी. पुढे निळोबाच्या मुलीचे लग्न जमले तेव्हा त्याच्या बायकोने त्याला म्हटले की तुमची पडली अशी उदार वृत्ती आणि घरात सामान काहीच नाही, त्यामुळे आतापासून तयारी न केल्यास शेवटी फजिती होईल, म्हणून लग्नाची तयारी करावी. ते ऐकून त्याने तिला धीर दिला आणि म्हटलं की पांडुरंग आपल्याला काही कमी पडू देणार नाही. लग्नाच्या अगोदर एके दिवशी विठोबाने एक एका वृद्ध ब्राह्मणाचं रूप घेतलं. एक फाटकं धोतर नेसून आणि अंगवस्त्रात धान्याची एक पुरचुंडी बांधून निळोबाच्या घरी विठोबा आला आणि त्याला म्हणाला की मी एक गरीब ब्राह्मण आहे, माझ्याजवळ थोडी सामग्री आहे, ती शिजवून घालाल तर मी इथे जेवण करतो. तेव्हा निळोबाने त्याला सांगितलं की तुमची सामग्री मला नको, ती तुमच्यापाशीच राहू द्या, आता तिथे भोजन करा. हे ऐकून ब्राह्मण म्हणाला की माझे मन पुरणपोळ्यांवर गेले आहे, म्हणून हा शिधा घेऊन मला लवकर पोळ्या करून घाला. मग निळोबाने स्त्रीला स्वयंपाक करण्यासाठी सांगितले. ती बरं आहे असं म्हणून घरात गेली. त्यावेळी विठोबाने तिला सांगितलं की हा माझा शिधा तुम्ही लग्नाच्या सामग्रीत टाका, म्हणजे मी येथेच भोजन करीन. माझे साहित्य न घेतले तर मात्र मी जेवणार नाही. मग तिने त्याचा शिधा आपल्या सामग्रीत मिसळला किराण्यामध्ये. नंतर त्या रात्री पांडुरंगाने निळोबास सांगितले की उद्या तुमच्या इथे लग्न आहे आणि पाणी आणण्यास तुमच्याकडे कोणी ब्राह्मण नाही, म्हणून चार घागरी मला आणवतील, त्या मी आणून देईन आणि चार दिवस मिष्टान्न भोजन करेन. निळोबाने ठीक आहे असं म्हटल्यावर विठोबा तिथेच राहिला आणि घरातील सर्व कामकाज करू लागला. त्या लग्नाकरता वराकडचे पाचशे वऱ्हाडी आले होते. पण ज्या लग्नात प्रत्यक्ष पांडुरंग खटपटी करतोय, काम करतोय, तेथे काय कमतरता असायची? कल्पतरूच्या खाली कोणी उपाशी राहिला आहे का? त्याचप्रमाणे निळोबाच्या येथे प्रत्यक्ष ईश्वर येऊन राहिल्यावर तेथे न्यूनता कशी असणार? ब्राह्मणाचा शिधा कोठीत ठेवताच तेथे सर्व साहित्य विपुल झाले. पाचशे माणसं रोज जेवत, परंतु सामानाची तूट पडली नाही. तो ब्राह्मण सर्व कामे करू लागे. जेवणारांचा समाचारही स्वतः घेई. तेव्हा निळोबालाही त्याच्याविषयी फार आदर वाटला. कार्य मंगलकार्य पार पडल्यावर त्याला एक चांगला शेला देण्याचं निळोबाने मनात आणलं. ब्राह्मण वेशाने निळोबाच्या घरी पाच दिवस राहून विठोबाने तेथे सर्व कामं केली. सहाव्या दिवशी वऱ्हाड परत गेल्यानंतर सर्व कार्य पार पडलं असं पाहून विठोबा देवघरात सर्वांसमक्ष गेला आणि तिथेच गुप्त झाला. इकडे निळोबा बाजारातून कोरा शेला घेऊन येऊन विठोबाला हाक मारू लागला, परंतु तो कुठेच दिसेना. तेव्हा प्रत्यक्ष परमेश्वराने येऊन आपल्याकडे काम केलं हे तो समजला. आपण पांडुरंगाला कष्ट करायला लावलं म्हणून निळोबा संसाराचा त्याग करायला सिद्ध झाला. पण त्याच्या स्वप्नात येऊन विठोबाने सांगितले की मी कमरेवर हात ठेवून तुझ्यापाशी निरंतर राहीन, तू संसारात राहून माझं निरंतर नामस्मरण करत जा. त्याच्या भक्तीसाठी विठोबा पिंपळनेरास येऊन राहिला. फाल्गुन वद्य द्वितीयेस तेथे मोठा उत्सव होत असतो.
इति शुभम. याच अध्यायातील पुढील कथा उद्धव चिदघन या भक्ताची. उद्धव चिदघन हा घारूर गावी राहत असे. तो रामाची उपासना करी. त्याने रचलेली पदं अनुभविक असून, म्हणजे अनुभवण्यासारखी त्याने अनुभवलेली असून रसाळ आहेत. त्याची वृत्ती निरंतर नामस्मरणाकडे वळलेली होती. तो कथाकीर्तन करत फिरत असताना बिदर इथे गेला. तेथे त्याचे कीर्तन ऐकून कर्नाटकात तेथील पंडित, भाविक आणि इतर जनांची मनं त्याच्या कीर्तनामध्ये रमून गेली. त्यांनी काही दिवस त्याला तिथे राहून घेण्याचा विचार केला. तेव्हा तो म्हणाला की आम्हाला रामजयंतीकरता आमच्या गावी गेलं पाहिजे, पण रामजयंतीचा उत्सव इथे केल्यावर मग जावे असा सर्वांनी फार आग्रह केल्यामुळे त्यांचं म्हणणं कबूल करून तो तिथे राहिला. रामाच्या उत्सवासाठी तेथील लोकांनी एक मोठा मांडव घालून रामचंद्राची प्रतिमा बसवली, मूर्ती बसवली आणि नंतर नऊ दिवस मोठा उत्सव झाला. दहाव्या दिवशी ब्राह्मण भोजन झाल्यावर कीर्तन सुरू झालं. त्यानंतर पालखी घेऊन भक्तमंडळी भजन करत एका मशिदीवरून जात असताना तेथे जे यवन होते ते कुरापत काढून आपसात बोलू लागले की उद्धव चिदघन याने येथे येऊन धर्माचे ढोंग माजवले आहे, तरी त्याची विटंबना आपण केली पाहिजे. त्यावेळी तेथे यवनांचे प्राबल्य होते, सत्ता होती. त्या लोकांनी खोडी काढून भजन करणाऱ्या लोकांवर हल्ला केला, त्यांच्या पताका झुगारून दिल्या, शेणमारा केला आणि हस्तप्रहार करून लाथाबुक्क्या घालून वीणे फोडून टाकले. याप्रमाणे बरीच दुर्दशा झाल्यामुळे ते मागे परतले. नंतर काही शिष्यांनी येऊन हे सर्व वर्तमान उद्धव चिदघन याला सांगितले. तेव्हा तो खिन्न झाला. तो रामाच्या मूर्तीजवळ जाऊन रामाला म्हणाला की आमची ही सेवा तुझ्या मनास येत नाही तर आम्ही इतका अट्टहास का करावा? तू सर्वांच्या हृदयात आहेस. येथे जमलेल्या संतांचा अनादर झाला त्याचा मी खेद करून दुःख करून तरी काय उपयोग? मग त्याने रामचंद्राची मूर्ती उचलून देव्हाऱ्यात ठेवली, मखर मोडून टाकलं, मांडव तोडला आणि हरिदासाला नमस्कार करून तो स्वस्थ श्रीरामाचे भजन करत बसला. श्रीरामजन्मोत्सवात असे विघ्न आल्यामुळे मारुतीला क्रोध येऊन तो म्हणाला की माझा स्वामी श्रीराम त्याच्या उत्सवात ज्यांनी विघ्न केले त्यांचा आत्ता फडशा उडवतो. असं म्हणून मारुती त्या मशिदीपाशी गेला आणि त्याने ती पाडण्यास सुरुवात केली. मारुतीने ती मशीद लागलीच पाडून टाकली आणि त्याखाली सारे लोक मरून गेले. तेव्हा सर्वत्र हाहाकार झाला. हे वर्तमान हेरांकडून राजाला कळलं. त्यावेळेस त्याच्याही पोटात शूळ उठला, पोटदुखी सुरू झाली. इतक्यात त्या फकीराने मारुतीची सविस्तर हकीकत बादशहाला सांगितली. मग त्याने उद्धव चिदघन या भक्तास शरण जाऊन एक हजार मोहरा सुवर्णमुद्रा दिल्या आणि तुम्ही आपला उत्सव सुखरूप करावा असे सांगितले. तो म्हणाला की छळ करणारे मरण पावले, आता मारुतीस सांगून आमचे प्राण वाचवावे. मग गावकऱ्यांनी पुन्हा सर्व तयारी करून रामांची मूर्ती बसवली आणि राहिलेला उत्सव पूर्ण केला. संतांचा छळ केल्याने विघ्ने संकटे उपस्थित होतात आणि विठ्ठलाचे पाय आठवल्याने ती विघ्न संपतात, दिगंतराला जातात.
असो, नंतर सर्व मंडळी त्रयोदशीला लळीत झाल्यावर आपापल्या घरी गेली. इति शुभम. पुढील अध्याय शेवटचा, भक्त विसोबा सराफ या भक्ताबद्दल. विसोबा सराफ म्हणून एक भक्त होता. तो पंढरपुरास राहत असून सावकाराचा धंदा करी. त्याला चार पुत्र असून ते सर्व त्याच्या मर्जीप्रमाणे वागत. तो कधी खोटे बोलत नसे. अतिथींना मोठ्या सन्मानाने अन्न घाली. एके वर्षी दुष्काळ पडला आणि धारण म्हणजे धान्य वगैरे फारच महाग झाले. त्यावेळी गावातील ब्राह्मण भुकेने क्षुधेने व्याकुळ होऊन त्याच्या दारी येऊन बसू लागले. त्यांना अन्नदान करताना अन्नदान करताना त्याचे सर्व धनधान्य संपून गेले विसोबा सराफ या सावकाराचे. तथापि याचक येण्याचे बंद पडेना. मातोश्रीचे दूध आटले तरी बालक स्तन सोडत नाही, त्याप्रमाणे विसोबा सराफ याच्याकडील धान्य संपलं तरी विसोबाच्या घरी सारखे लोक येत असत. धान्य संपल्यावर दागदागिने मोडून त्याने हे दान अन्नदान करण्याचं व्रत चालवलं. शेवटी त्याने भांडीकुंडी देखील विकली. मानमान्यता, संसाराची चिंता, देहाची आस्था सोडून तो निरभिमानाने पांडुरंगाचे ध्यान करत होता. शेवटी त्याचा नाईलाज झाला. दुष्काळामुळे गावात त्याला कोणी उसनेसुद्धा देईना. शेवटी जवळच्याच कासेगावात एक पठाण होता. त्याच्यापासून विसोबाने दुहोत्रा व्याजाने दुप्पट व्याजाने सातशे रुपये तेव्हाच्या काळात कर्जी आणून अन्नदान केले. त्या पठाणास विसोबाची बदललेली परिस्थिती माहीत नव्हती. त्यावेळी रामपुरीस रामपुरी इथे एक सिद्ध पुरु साधुपुरुष राहत होता. तो पंढरपुराला जात असताना विसोबाची प्रचिती पाहण्यासाठी, परीक्षा पाहण्यासाठी अगदी मलिन वस्त्र नेसून सर्वांग दुर्गंधीने भरून प्रहर रात्रीस विसोबाकडे भोजन मागण्यासाठी आला. तेव्हा विसोबाने त्याला अगत्याने आग्रहाने घरात नेऊन बसवलं. बायकोला स्वयंपाक करण्यास सांगितलं. त्या साधूच्या अंगाला अतिदुर्गंधी येत होती म्हणून विसोबाने गरम पाण्याने त्याचे अंग धुवून पुसून दुसरी लंगोटी त्याला नेसवली. नंतर गंधाक्षता लावून त्याच्या गळ्यात तुळशीच्या माळा घातल्या आणि साष्टांग नमस्कार करून त्याला भोजनास बसवले. त्याचे भोजन झाल्यावर मुखशुद्धीला तुळशीपत्र दिले. ह्या आतिथ्यामुळे तो सिद्धपुरुष विसोबाला आशीर्वाद देऊन गेला. कर्जामुळे शेवटी विसोबा सराफ याचे दिवाळे निघाले. तो कर्जबाजारी झाला. ती बातमी पठाणाला लागताच त्याने पंढरपुरास विसोबाकडे आपल्या ऐवजाची फेड करण्याकरता सक्त तगादा लावला. म्हणजे आमचे पैसे कर्ज घेतलेले परत दे असा हट्ट सुरू केला. ऐवज घेतल्याशिवाय मी येथून हलणार नाही असं पठाणाने त्याला स्पष्ट केलं. त्यावेळी कसंही करून सात दिवसात तुझा ऐवज पाठवून देतो असं विसोबाने चार चौघांसमक्ष पठाणाला वचन दिलं. तेव्हा पठाण परत गेला. पुढे सहा दिवस लोटल्यावर संपल्यावर विसोबा सराफ चिंतेत पडला. शेवटी आज असत्याचा डाग खास लागणार असं त्याला वाटलं. तो देवपूजेला बसला असताना त्याच्या डोळ्यापुढे पठाण दिसू लागला. इतकी त्याची चंचल वृत्ती झाली. तो प्रसंग पाहून पांडुरंगाने विसोबाच्या गुमास्त्याचं रूप घेतलं आणि तो ते द्रव्यसंपत्ती, कर्जाचे पैसे वगैरे घेऊन कासेगावात विठोबा स्वतः गेला. तेथे चार चौघांच्या समक्ष पठाणाकडे जाऊन त्याने व्याज मुद्दलांसहित हिशोब करून फेड केली आणि खत फाडून म्हणजे पावती घेऊन ते परत केलं घेतलं आणि ते विसोबाच्या गीतेच्या पोथीत ठेवून दिलं. सातव्या दिवशी विसोबाने नित्यनेमाप्रमाणे वाचण्याकरता पोथी उघडली. त्यात पठाणाचा रोखा दिसला. पैशाचा भरणा आपण केला नसताना फाटलेला रोखा यात कसा आला म्हणून विसोबाला आश्चर्य वाटलं. त्याने घरात चौकशी केली तेव्हा बायको मुलांनी नकार दिला, त्यांना माहितीच नव्हतं. मग तो रोखा चिकटवून पठाणाला परत देण्यासाठी विसोबा कासेगावी गेला. तेथे बाजारात विसोबाला पठाण भेटला. तेव्हा पठाण म्हणाला की तुम्ही गुमास्त्याबरोबर म्हणजे तुमच्या नोकराबरोबर पाठवून दिलेला ऐवज घेऊन तुमचा स्वदस्तूरचा म्हणजे स्वतःच्या सहीचा रोखा मी त्याला सकाळी परत दिला. तेव्हा विसोबा म्हणाला की मला हे वर्तमान काहीच माहीत नाही. पैसा पाठवला नसता तेव्हा पैसा पाठवलेला नसतानाही रोखा परत कसा आला, म्हणजे पावती वगैरे कसं काय रोख आली, म्हणून चौकशी करण्यासाठी मी इथे आलो आहे. चार चौघांसमक्ष चार चौघांसमोर ऐवज पटवून आज सकाळीच तुमचा जुना गुमास्ता रोखा घेऊन परत गेला अशी पठाणाने खात्री करून दिल्यावर विसोबा आश्चर्यचकित होऊन परत पंढरपुराला गेला. त्याने आपल्या जुन्या गुमास्त्याला बोलवून आणलं आणि कर्ज कोणत्या रीतीने फेडलं म्हणून त्याला विचारलं. पण त्याने पांडुरंगाची शपथ वाहून उत्तर दिलं की ही गोष्ट मला बिलकुल माहीत नाही. गुमास्त्याचं त्या जुन्या गुमास्त्याचं ते भाषण ऐकून विसोबा सराफचे डोळे आसवांनी भरून आले, कंठ सद्गदित झाला आणि तो पंढरीनाथाच्या चरणावर मस्तक ठेवून प्रार्थना करू लागला. त्यावेळेस विसोबा सराफाला पांडुरंगाने सांगितलं की विसोबा, मी हे कार्य करून तुझं ऋण फेडलं आहे. ते ऐकून सर्वांना नवल वाटलं. काळ वेळ न पाहता भक्तांच्या संकटाचे निवारण करण्यासाठी परमेश्वर मोठ्या तातडीने उडी घालतो. पूर्वी राक्षसांकडून ऋषीमुनींना होणारा त्रास निवारण करण्यासाठी ईश्वराने वेळोवेळी अवतार घेतले आणि त्यांचे रक्षण केले. समुद्राच्या लाटा किंवा पर्जन्याच्या धारांप्रमाणे ईश्वराच्या अनेक विभूती आहेत. साखर आणि गोडी याप्रमाणे ईश्वराचे आणि भक्तांचे ऐक्य आहे. त्याच्याच कृपेने हा भक्तिविजय ग्रंथ निर्माण झाला. हा ग्रंथ ऐकल्याने श्रोत्यांचे मनोरथ पूर्ण होतील. जे भक्तांची चरित्रे गातील त्यांना अद्भुत ज्ञान प्राप्त होऊन परमेश्वर कृपा करून दर्शन देईल. शेवटी महिपती कवी महिपती बुवा म्हणतात की ईश्वराच्या आज्ञेप्रमाणे मी हा ग्रंथ रचला. बाहुल्यांचे नाचणे जसे कळसूत्राच्या म्हणजे बाहुलींना नाचवणारा व्यक्ती त्याच्या हातात असतात, त्याचप्रमाणे बुद्धीचा दाता रुक्मिणीपती त्याने माझी मती शुद्ध करून मला माझ्याकडून हा भक्तिविजय हा ग्रंथ लिहवून घेतला. भक्तिविजय ग्रंथ हा ग्रंथ प्रवरा नदीच्या दक्षिणेस पाच कोस अंतरावर ताहराबाद म्हणून एक गाव आहे, तेथे शके सोळाशे चौऱ्याऐंशी शके सोळाशे चौऱ्याऐंशी या साली चित्रभानू नामसंवत्सर म्हणजे चित्रभानू नावाच्या वर्षात वैशाख वद्य वैशाख महिन्याच्या वद्य द्वादशीस वद्य पक्षातील द्वादशी तिथीला संपूर्ण झाला असं लेखकांनी नमूद केलं. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल. श्री भक्तिविजय ग्रंथ संपूर्ण. भक्तिविजय ग्रंथाचा मराठी कथासार रूपाने हा भाग शेवटचा भाग आणि ग्रंथ इथे संपूर्ण झाला. जय जय रघुवीर समर्थ. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गुड रिडींग चॅनलला सबस्क्राईब करा. यासारख्याच इतर व्हिडिओजला पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये भक्तिविजय ग्रंथाच्या सगळ्या व्हिडिओजची प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. त्याचबरोबर साई सच्चरित्र, गरुड पुराण, रामविजय, हरिविजय, नवनाथ भक्तिसार, दासबोध इत्यादी ग्रंथांचा प्रत्येक अध्यायानुसार किंवा समासानुसार अर्थ, त्यांच्या कथा या आपण मराठीमध्ये प्रस्तुत केलेल्या आहेत. त्यांचे व्हिडिओज, त्यांच्या प्लेलिस्ट खाली लिंक दिलेले आहेत डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये. तुम्ही सर्च बारमध्ये गुड रिडींग चॅनल असं सर्च करून, असं टाईप करून आपलं चॅनल शोधून त्यावर त्याच्या होम पेजवर किंवा व्हिडिओ सेक्शनमध्ये आणि प्लेलिस्ट सेक्शनमध्ये वेगवेगळ्या ग्रंथांचे अर्थ पाहू शकतात. त्याचबरोबर आरत्यांचे आणि स्तोत्रांचे मराठीमध्ये अर्थ समजून घेण्यासाठी पाहत रहा गुड रिडींग चॅनल. कमेंट सेक्शनमध्ये तुमचा अभिप्राय लिहायला विसरू नका. पुढील व्हिडिओजमध्ये यासारखेच इतरही ग्रंथ आणि स्तोत्र किंवा आरत्या यांचे अर्थ पाहत राहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. हरिओम. भक्तिविजय ग्रंथ संपूर्ण.